श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला 10,000 मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स यांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. आता प्रत्येक विद्यार्थ्याला महिन्याला 10,000 मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला मोठा निर्णय. जाणून घेत सविस्तर अपडेट. PDF फाईलसाठी तुम्ही टेलिग्रामला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. विद्यार्थी मित्रांनो, कुशल रोजगारक्षम महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचा शुभारंभ आज झालेला आहे. तुम्हाला इथे तारीख पण दिसत असेल आणि वेळ पण 13 जुलै 2024, वेळ सायंकाळी 5:30 वाजता. नरेंद्र मोदी जे आपले भारताचे प्रधानमंत्री आहेत त्यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेचा प्रारंभ झालेला आहे. या अंतर्गत आता विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्रातील आनंदाचे वातावरण आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला महिन्याला पैसे मिळणार आहेत. याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तसेच हा फॉर्म कसा भरायचा आणि कुठल्या विद्यार्थ्यांना हे पैसे मिळणार आहेत याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. हे बघा, हे अधिकृत शासनाचं पोस्टर आहे, त्याच्यावर ही पूर्ण तुम्हाला माहिती इथे दिसत असेल. योजनेचे स्वरूप बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर योजनेचे स्वरूपमध्ये पहिला मुद्दा आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाकरिता 5,500 कोटींची तरतूद आहे. यासाठी तुम्हाला 18 ते 35 वर्ष तुमचं वय असायला हवं. त्याचप्रमाणे तुम्ही 12वी जर उत्तीर्ण असाल तर तुम्हाला 6,000 रुपये, ITI diploma असाल तर 8,000, त्याचप्रमाणे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर महिन्याला 10,000 रुपये दिले जातील. सर्व प्रशिक्षण इंटर्नशिप कालावधीत 6 महिने तुम्हाला याचा पूर्ण फायदा भेटणार आहे. आणि हा फॉर्म कसा भरायचा यासाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला अवश्य सर्च करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थी प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. आई तुळजा भवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शासकीय, निम्मशासकीय कार्यालय, महामंडळे व विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदणी गरजेचं आहे. उद्योजक क्षेत्रात प्रत्यक्ष प्रशिक्षणाद्वारे इंटर्नशिप उमेदवारांना रोजगार क्षमता देखील मिळेल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एखाद्या कोर्स, वेगवेगळे कोर्स दिले जातील, त्या कोर्सच्या अंतर्गत तुम्हाला ट्रेनिंग देखील दिले जाईल आणि तुम्हाला जॉब देखील लावून दिला जाईल आणि त्या अंतर्गत तुम्हाला महिन्याला तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार पैसे मिळणार आहेत. तर नक्कीच ही सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक आर्थिक वर्षात 10 लाख इंटर्नशिप्सच्या संधी उपलब्ध होणार आहेत.
प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक असे एकूण 50,000 योजना दूत देखील नेमणार आहेत. म्हणजे हे आणखीन 50,000 एक्स्ट्रा जॉब असतील, त्याच्यामार्फत त्या विद्यार्थ्यांना संधी दिल्या जातील. हा फॉर्म तुम्हाला पहिले इथे नोंद करावे लागेल. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी https://rozgarmahaswayam.gov.in या वेबसाईटला जाऊन तुमची पूर्ण माहिती तुम्हाला भरणं आवश्यक आहे आणि ही योजना आजपासून सुरू झालेली आहे. हे बघा, वेळ पण तुम्हाला दिसत असेल, आजच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे गरीब गरजू विद्यार्थ्याचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, फेसबुकला, Instagramला शेअर करा. एरवी आपण भरपूर काही मेसेज शेअर करत असतो, पण त्याचा काही फायदा होत नाही. ही चांगली योजना आहे. सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, महाराष्ट्रातील गरीब गरजू आणि खेडेपाड्यातील विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. त्यामुळे नक्की एक शेअर करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.